नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह वी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न वादा सुमिती आहे नांदेड वकल्ली दोनशे चोपन्न क्विंटल किमान दर आहे बारा हजार चारशे कमाल दर आहे चौदा हजार पाचशे सर्वसाधारण दर आहे तेरा हजार नऊशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली अवकल्ली दीड हजार क्विंटल किमान दर आहे बारा हजार पाचशे कमाल दर आहे चौदा हजार आठशे सर्वसाधारण दर आहे तेरा हजार सहाशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकल्ली सत्याण्णव क्विंटल किमान दर आहे अठरा हजार पाचशे कमाल दर आहे तेवीस हजार सर्वसाधारण दर आहे वीस हजार सातशे पन्नास रुपये यापुढील पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वसमा जिल्हा हिंगोली अवकल्ली सातशे एक्कावन्न क्विंटल किमान दर आहे दहा हजार पाचशे कमाल दर आहे पंधरा हजार सर्वसाधारण दर आहे बारा हजार